धुळ्याच्या शिरपूर तालुक्यातील असरपाणी येथून 25,20,000 रुपये किमतीचा 360 किलो गांजा हा जप्त करण्यात आला. वनजमिनीवर असलेल्या घराच्या माडीवरून हा गांजा जप्त करण्यात आला असून या प्रकरणी एकाला अटक करण्यात आली आहे. काल शिरपूर तालुक्यातील रोहिणी शिवारातील वनजमिनीवरून 70 लाख रुपये किमतीचा तब्बल 1010 किलो इतका या ठिकाणी गांजा हा जप्त करण्यात आला होता. धुळ्याच्या शिरपूरमध्ये 360 किलो गांजा हा जप्त करण्यात आला आहे. वनजमिनीवरील घरातून 25 लाखांचा गांजा हा जप्त करण्यात आला. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी भूषण चिंचवार आपल्यासोबत जोडले. भूषण, आपण पाहतोय धुळ्याच्या शिरपूरमध्ये 360 किलो गांजा हा जप्त करण्यात आला. सलग दुसऱ्या दिवशी पोलिसांच्या माध्यमातून धडक कारवाई सुरू आहे. काय अपडेट सध्या?
कारण नक्कीच शिरपूर तालुक्यातील ही सलग दुसऱ्या दिवशी ही कारवाई करण्यात आलेली आहे. मोठी कारवाई आहे. आज 360 किलो गांजा जप्त करण्यात आला आहे. तर कालच्या शिरपूर मध्य प्रदेश महाराष्ट्राच्या सीमेवर असलेल्या रोहिणी शिवारात तब्बल 1010 किलो इतका गांजा काल जप्त करण्यात आला होता. हा गांजा जो आहे तो जमिनीखाली पुरण्यात आलेला होता. ज्या कोठ्यांमध्ये आपण धान्य भरतो, धान्य भरण्यासाठी ज्या कोठ्या वापरल्या जातात त्या कोठ्यांमध्ये गांजा भरून त्या जमिनीत पुरण्यात आलेल्या होत्या. तर आजच्या कारवाईमध्ये वन जमिनीवर बांधलेल्या घरांवर हा गांजा जो आहे तो साठवून ठेवण्यात आलेला होता. कालचा 1010 किलो, आज 360 किलो, असं एकूण मोठं जबार जे आहे ते शिरपूर तालुका पोलिसांच्या हाती लागलेलं आहे. कारवाईचं सत्र अजूनही सुरूच आहे. मध्य प्रदेश महाराष्ट्राच्या सीमेवर मोठ्या प्रमाणात गांजाची शेती केलं जात असल्याचं समोर आलेलं आहे. या प्रकरणी कालच्या कारवाईत 2 जणांना तर आज आणखी एकाला अटक करण्यात आली आहे. या कारवाईत आणखी किती गांजा सापडतो ते बघणं देखील महत्वाचं ठरणार आहे. पोलीस, शिरपूर तालुका पोलीस ऍक्शन मोडवर आल्याचं सध्या चित्र आहे.
नक्कीच भूषण, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी. धुळ्याच्या शिरपूरमध्ये 360 किलो गांजा हा जप्त करण्यात आला आहे. पोलिसांचा या संदर्भातला तपास सुरू आहे. सलग दुसरा दिवस आहे, पोलिसांची धडक कारवाई त्या ठिकाणी पाहायला मिळते. तब्बल 25 लाखांचा गांजा हा जप्त करण्यात आलेला आहे. त्यामुळे आगामी काळात आणखीन या संदर्भात काही माहिती मिळते का हे पाहणं महत्त्वाचं आहे.